दरम्यान भाजप mumbai अध्यक्ष ashishshelar यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मुंबईच्या Bandra च्या परिसरातल्या मतदान केंद्रावर जात त्यांनी मतदान केलेलं आहे आणि तेव्हाचीच ही दृश्य आहे ज्यावेळी त्यांनी मतदान केलेलं आहे. ashishshelar यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलाय. खरं तर ashishshelar हे प्रचाराच्या मैदानामध्ये उतरलेले होते. जोरदार प्रचार त्यांनी या ठिकाणी आपल्या उमेदवाराचा केलेला आहे आणि आता ashishshelar यांनी अगदी सकाळी सकाळीच मतदान केलेलं आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट. मुंबईतल्या निवडणुकांसंदर्भातले सगळे अपडेट Saam TVवर आपण पाहू शकणार आहात. अगदी सकाळी 7 वाजल्यापासूनच या मतदानाला सुरुवात झाली.
स्तर त्या ठिकाणी गाठला आणि त्यामुळे खालून पहिला नंबर हा उद्धवजींच्या पक्षाचा मुंबईत राहील या पद्धतीचं चित्र 4 जूनला आपल्याला दिसेल. प्रत्येक पेपर हा सजगतेने आणि चोखंदळपणे आणि अभ्यासपूर्ण सोडवायचा असतो, त्यामुळे आम्ही प्रत्येक पेपर अभ्यासपूर्ण रीतीने सोडवू. पण केलेल्या अभ्यासाच्या आधारावर एवढं नक्की सांगू, 6 जागा महायुती जिंकेल, 0 जागा महाविकास आघाडी जिंकेल.